उभा राहून, ठीक आहे.
बोला.
दादा, काय झाले दादा, आम्ही गेली हो दादा, शांततेने बोलतोय.
शांततेने बोला.
आम्ही गेली वर्षभर झालं टाळू फोडून सांगतोय सरकारला की ही शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. यामध्ये आम्ही जे उद्ध्वस्त होतोय, आम्ही भूमी होणार आहे, आम्ही बेरोजगार होणार आहे. आम्ही यामध्ये आमचं मरण आलेलं आहे. आमचं इथं आम्ही जगायला मला अन्न गोड लागेल झालंय. इतकं आम्ही संताप आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मध्ये निर्माण झालेला आहे. आम्ही रात्रंदिवस सांगतो तरी
मुख्यमंत्र्यांना जाणीव आहे, ते यावर विचार करताय. बळजबरीने हा
वावरामध्ये मोजणी करायला अधिकारी आले नाहीत.
जोपर्यंत ताबा घेतला का?
कसा नाही होणार दादा असं म्हणताय, मला सांगा. आता गेलं.
मोजणी अधिकाऱ्याला जोपर्यंत आदेश मिळत नाही तोपर्यंत बंद करा. त्यांच्याकडे तुम्ही आहात तसे एक 15 दिवसापूर्वी मी आणि देवेंद्र आलो तेव्हा कोल्हापूरच्या विमानतळावर 500 शेतकरी आमची जमिनी घ्या म्हणून पण आले होते, घ्या म्हणून पण आले मग तुमचं ऐकायचं काम काय, त्यांचं ऐकायचं?
ते कोण आले होते? साहेब, आता हे जे शेतकरी आले
तर त्यावर मुख्यमंत्री कन्फ्युज झाले. काही लोकांना हवा आहे, काही लोकांना नको आहे. नाही, हात नाही लावला.
नाही, नाही, 2 मिनिटं.
किती वेळ बोलायचं त्याला बोला, उभं राहून बोला. तुम्ही म्हणाल की आत बसून बोला, मी नाही बोलणार.
नाही, उभं राहून बोला.
त्या प्रकारे मी चळवळीतून वर आलो.
हो, माहिती आहे दादा.
दादागिरी नाही करणार.
आता माहिती आहे आम्हाला.
मग आत बसा काय, उभं राहून बोल ना, मी थांबलोय ना इथे.
दादा, तुम्ही नाही, नाही, बोलूया ना.
बोलून जातोय का? असं तुमचं जो चाललंय ते चुकीचं
साहेब, मागच्या वेळी तुम्ही आम्हाला वेळ दिला दादा.
येणारा 1.5 लाख सैनिक त्या ठिकाणी मराठ्यांचे सैन्य गारद झाले त्या ठिकाणी.
26 जानेवारी दिवशी आम्ही
याच्यामध्ये माणूस काय
परंतु लढायला जाताना कुठलीही आई बहीण या महाराष्ट्राची तिच्या डोळ्यात अश्रू. आज आपण
ते तयार आहेत, त्यांना मोबदला जास्त देत आहे.
राजकारण करत असताना आपण कारण जाताना सुद्धा विचार करतो की नको कारण जाऊया, अपघातापासून आपण
अल्पभूधारक शेतकरी सगळे भूमी होणार आहेत. पैसे किती मिळणार हे आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि पैसे मुळात विषय नाही.
ज्यावेळी छत्रपती शिवरायांच्या बरोबर तानाजी मालुसरे लढले, त्यावेळी छत्रपती शिवरायांसाठी बाजीप्रभू देशपांडे लढले.
शेतकऱ्यांना ह्या जमिनीत आपल्या वाचवायचे कारण गरज आहे. आम्ही आता 12 जिल्ह्यातून दौरा केलेला आहे.
ज्यावेळी थोरल्या बाजीरावानं लढाया दिल्लीपर्यंत केल्या, त्यावेळी नेमकं त्या
काय होत लागले फिल्म स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे कोण आहे
शेतकरी, बाधित शेतकरी
ठिकाणी सैनिक म्हणजे आज मावळे.
त्यासाठी मी शिष्टमंडळाला वेळ देतो. कोणाचा आहे तो?
तुम्ही आम्ही जसे मावळे होतो तसे त्यावेळेचे मावळे होते.
आधी शेतकऱ्याला काय सिनेमा दाखवला जात आहे.
त्यावेळीचा मावळा ज्यावेळी घरातला बाहेर पडत होता त्यावेळी त्याची सौभाग्य होती, त्याला ओळख होती.
पहिले व्हॅनिश कर. त्यामुळे तर सगळे चळवळीचे घोटाळे झाले ना.
असणारा उंबरठ्यावर उभा राहून त्यावेळी सांगत होती,
प्रत्येक वेळेला कोण ठरवलं उभं राहायचं?
ते मुठभर नाही साहेब.
टिळा लावत होती. टिळा रे जा मर्दासारखा लढ, हरून येऊ नको, मेला तरी चालेल, अभिमानाने
नाही साहेब, ते शेतकरी होते का साहेब? आमच्या हजारो अर्ज आमच्या
पण हरला तरी माझ्या घरात
चर्चा होती, चर्चा
मराठी स्त्री त्या ठिकाणी होती, माझी आई बहीण होती, म्हणून इथे मावळे निर्माण झाले.
चर्चा होती, चर्चा होती आम्हाला. चर्चा होती थोडी शेतकऱ्यांना बोलू दे, शेतकऱ्यांना बोलू दे.
त्या किमतीनं तो आम्हाला या ठिकाणी शिवसेनेचं काम.